ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
नमस्कार, आपलं या YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. काल संक्रांत झाली आणि संक्रांतीमध्ये सगळ्यांनी आनंद लुटला, हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आणि लगातार अजून पूर्ण महिनाभर रथसप्तमीपर्यंत अजून आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरूच राहणार आहे प्रत्येक वेगळ्या वेगळ्या तारखेला. तर सगळ्यांना हळदी कुंकाच्या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा. आणि आता सगळ्यांचे फोन येऊ लागले आहेत की तुम्ही तुमच्या चॅनलचं nari shakti नाव का ठेवलं? माझ्या महिला भगिनीचा एकच हे की म्हणजे तुम्हाला कसं सुचलं nari shakti हे नाव ठेवण्याचं, कसं सुचलं आणि nari shakti चॅनलचं नाव ठेवण्याचं कारण काय, असे माझ्या भगिनींचे फोन येत आहेत मला. तर nari shakti हे चॅनलचं नाव ठेवण्याच्या मागचा एक उद्देश आहे, म्हणजे एक कारण आहे की मी महिलांसोबत कार्य केलेलं आहे. 1000 महिलांसोबत मी काम केलं असल्यामुळं 1000 महिलांच्या मी सहवासात आले आणि 1000 महिलांच्या चुलीपर्यंत मी गेलेली आहे. मग चुलीपर्यंत महिलांच्या गेल्यानंतर त्या महिलांच्या आयुष्यामध्ये काय काय समस्या आहेत आणि महिलांना काय अडीअडचणी येतात ह्याचा मला अभ्यास झालेला आहे की खरंच महिला ही सक्षम झाली. आज काल थोडी होती पण आज परिपक्व झाली ती महिला आणि ती तिच्या पायावर उभं टाकली, ती सक्षम झाली. गावात, घरात, दारात, तालुक्यात, जिल्ह्यावर ती महिला सक्षम झाली. पण त्या महिलांना थोडं म्हणजे एकतर बचत गटाचा सपोर्ट, एकतर घरच्याचा सपोर्ट आणि एकतर दुसरी गोष्ट आपल्या सगळ्यांच्या एकमेकाच्या संगतीचा सपोर्ट, हा सपोर्ट भेटल्यामुळं महिलांना आता एक हे भेटले, म्हणजे एक प्रवाह चांगला भेटला आहे, प्लॅटफॉर्म भेटलेला आहे. त्याच्यामुळं माझ्या महिलांचा आता म्हणजे एकदम आता त्यांनी असं प्लॅटफॉर्मवर असल्यामुळं त्या छोटे मोठे उद्योग करून त्या पुढं चाललेल्या आहेत. तर माझ्या डोक्यात एकच प्लॅन की महिलांची कशी प्रगती झाली पाहिजे, महिलांवर काम केलं पाहिजे आणि महिलांना थोडंसं आपल्याला जेवढं कळते तेवढं मार्गदर्शन केलं पाहिजे.
कारण मला माझा एक छंद आहे की कुठल्याही प्रोग्राममध्ये मला जमिनीवर बसावं वाटत नाही. मला बोलायचा उल्हास आहे, मला काहीतरी बोलल्याशिवाय करमत नाही आणि महिलांचं कार्य करण्याची माझ्यामध्ये आवड आहे आणि जिद्द आहे. मग मला एक असं सुचलं की आपण महिलांसाठी काही करू शकतो का, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये महिलांच्या म्हणजे उन्नतीसाठी काही थोडाफार आपला वेळ देऊ शकतो का, आणि काही कार्य महिलांचे आपण बोलल्यामुळं, आपण थोडा 5-10 मिनटं वेळ दिल्यामुळं, जर समजा आपलं मार्गदर्शन ऐकल्यामुळं जर काही महिलांची प्रगती होत असेल तर काय हरकत आहे, असा माझा विचार माझ्या मनामध्ये विचार आला आणि मी माझ्या चॅनल हे काढायचा विचार केला आणि मी हे चॅनल काढलं नारी शक्ती ह्या नावाने. कारण मला महिलांवरच काम करायचं, महिलांच्या अडीअडचणीवर काम करायचं होतं, ती माझी पहिलेपासूनची आवड. आणि 1000 महिलांसोबतचा जे कार्यकाळ होता, जे कमी कार्य केलंय, त्या महिलांचे सुखदुःख जवळून बघितलेत, जवळून ऐकलेलं आहे आणि त्यांच्या सुखदुःखात मी सामील होत गेलेली आहे. मग मला महिलांच्या अडीअडचणी समजल्यात आणि आपणही काहीतरी खारीचा वाटा घेतल्यासारखं आपणही महिलांसाठी करावं, ह्या निमित्ताने ही मी चॅनल काढलेलं आहे की माझ्या चॅनलचं नाव नारी शक्ती ठेवण्यात आलेलं आहे. मग नारी शक्ती हे नाव आहे म्हणजे नारी कुठंच कमी नाही, नारी ही शक्ती आहे, ती व्यक्ती नसून ही नारी एक शक्ती आहे. तीच दुर्गा आहे, तीच कालिका आहे, तीच सरस्वती आहे, तीच राणी लक्ष्मीबाई आहे, तीच अहिल्याबाई होळकर आहे. ही नारीच आहे, त्यामुळं ही नारी कुठंच कमी नाही, कुठंच. त्यामुळं मला नारी शक्ती ह्या चॅनलचं नाव ठेवून महिलांवरच व्हिडिओ करावे, महिलांचीच प्रगती करावी, महिलांचं सक्षमीकरण करावं, स्त्री पुरुष समानतेचा हक्क मिळवून द्यावा आणि लिंग समभाव, जे तू मुलगी आहेस, तू मुलगा आहेस, तू मुलगी आहेस, तू हे करायला नको, तू ते करायला नको, मुलांनाच केलं पाहिजे, मुलांनाच पोहलं पाहिजे, मुलांनाच बोललं पाहिजे, मुलांनाच सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, हे मला कुठंतरी खटकलं. आणि मी मुलापेक्षा मुलगी परी प्रकाश देते दोन्ही घरी, आणि खरंच मुलगी बरी आहे, मुलगी खरी आहे, मुलगी करू शकते, हे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं. माझं नारी शक्ती चॅनल जे आहे हे महिलांवर कार्य करतं. मी माझ्या जीवनातला 10 मिनिटं वेळ माझ्या महिला भगिनीसाठीच काढते आणि काढत राहणार. मागही कार्य महिलांसाठी केलेलं आहे, पुढेही कार्य करणार. प्रत्येक महिलांचे फोन आलेले मी घेते, महिलांच्या शंकाचं निरसन करते, त्यांच्या अडचणी ऐकते आणि त्यांना मार्गदर्शन पण मी करते. मागं करत होते, आजही करते आणि अख्खं आयुष्यभर मी ह्या महिलांसाठी कार्य करणार. माझा एकच ध्येय आहे, माझी स्त्री सक्षम झाली पाहिजे, माझी स्त्री शिकली पाहिजे आणि ती स्वतःच्या पायावर उभं टाकली पाहिजे, ती खांद्याला खांदा लावून जगली पाहिजे. ती कधीच कमी नाही. तुम्ही उत्पन्न जर करत असाल, तुम्ही जर कुठला बिझनेस करत असाल तर तुम्ही पुरुषा एवढं उत्पन्न करू शकता, ही 100% खरं आहे आणि ते आजमावलेलं आहे. माझ्या महिला ते करत आहेत. फार आनंद होते हो. माझ्या महिला महिला उत्पन्न करतात, बिझनेस करतात आणि मला ज्यावेळेस फोन करतात त्यावेळेस खूप बरं वाटतं, सार्थक झालंय वाटतं खरंच. महिलांनो, तू स्त्री आहेस, तू कोमल आहेस, तू स्त्री आहेस, तू कोमल आहेस, पण प्रसंग आल्यावर काट्यापेक्षाही तू कडक आहेस. प्रसंग आल्यावर ही कधीच मागं हटणारी नाही. ही महिला, हिला महिला, महिला, म म्हणजे महान, ही ही म्हणजे ही ही नाही आणि ला म्हणजे ही लाचार पण नाही. ही महिला सक्षम आहे. प्रत्येक गोष्टीत महिला सक्षम आहे, प्रत्येक कार्यात महिला सक्षम आहे, प्रत्येक कार्य महिला चांगल्या प्रकारे करणार आहे. त्यामुळे माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल माझ्या महिला भगिनींनो, तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर करा, ह्या चॅनलला शेअर करा, जास्तीत जास्त महिलांना हे चॅनल पोहोचवा. आपल्या महिलांना आणखीन पुढं कसं नेता येईल, आणखीन महिला सक्षम कशा झाल्या पाहिजे, पायावर कशा उभं टाकल्या पाहिजे, आपण करूया प्रयत्न. फुलूया बाग आपण, फुलूया बाग ही संसाराची, फुलूया बाग ही संसाराची, फुलं लागतील कोमल, फुलं लागतील कोमल, कळ्या कोमल लागतील आणि आपला संसार बहरून जाईल. तर काय करायचंय माहिती, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. काल संक्रांतीचा शुभ दिवस होता, त्या शुभ दिवशी तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आशीर्वादाच्या वर्षावाने मी काल आजी झाले. मी काल आजी झाले. संक्रांतीच्या निमित्ताने मला काल नातू झाला.
खरंच तुमचा असंच सहकार्य मला लाभू द्या, अशाच शुभेच्छा माझ्यासोबत असू द्या. तुम्ही सपोर्ट करा फक्त, आपलं चॅनल कुठल्या कुठं जाईल. तुम्ही फक्त सपोर्ट करा ह्या नारी शक्ती चॅनलला. ह्या चॅनलला आपण पुढं नेऊया आणि महिलाची खूप खूप उन्नती झालीच पाहिजे. उन्नती करूया. नमस्कार.
Durga nari, maya तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.